ठाणे येथील नवशिवम सोसायटी, यशोधन नगर कॉलनीमधील रहिवासी महेश पाटील व प्रमोद पाटील या बंधूंच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त यंदा चाळीतील गणेशोत्सव याचा देखावा उभारला गेला आहे. यंदा पाटील यांच्या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना करण्याचं हे 51 वर्ष पूर्ण होत आहे. पाटील यांच्या निवासस्थानी दरवर्षी गणेशोत्सवामध्ये विविध विषयांवरती देखावा उभारून सजावट केली जात असते. तर या सजावटमध्ये महेश पाटील यांच्या पत्नी शैलजा व मुलगा अरुणोदय तसंच प्रमोद पाटील यांच्या पत्नी सीमा व मुलगा अथर्व यांनी विशेष परिश्रम करून हा देखावा सादर केला आहे. यंदा चाळ उभारण्यासाठी कागदी पुठ्ठे जमा करणं, त्यांचे बारीक बारीक काप करून त्याला रंगकाम करून चाळीतील रहिवाशी म्हणून लहान लहान बाहुल्यांचा या ठिकाणी उपयोग करण्यात आला आहे. तसेच चाळीतील घरांमधील खोल्यांमध्ये घरातील वस्तू जसं गॅस शेगडी, भांडे, टीव्ही, पलंग आणि घरात वावरणारी माणसं यांची मांडणी करून व गॅलरीमध्ये उभे असलेल्या व्यक्ती, झाडांच्या कुंड्या तसंच सामान जसं टेबल, एखादा दिवाण, झाडू, केराची सुपली, डबा, दोरीवर वाळत घातलेले कपडे अशा बारीक सारीक गोष्टी सुद्धा या सजावटीमध्ये याव्यात म्हणून अतिशय मेहनतीने हा सदर देखावा उभारला गेला आहे. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येणारी मित्रमंडळी, सोसायटीमधील शेजारी अगत्याने बाप्पा व देखाव्यासोबत फोटो काढून घेऊन देखावा उभा करण्यासाठीच्या परिश्रमाचं कौतुक करत आहे.